मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बाजाराचा हा प्रवास जो सुरू सुरू केलेला आहे आपण, तो आपल्याला आर्थिकदृष्ट्या दृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपण सुरू केलेला आहे. परंतु बाजारामध्ये हे आपल्याला चढ उतार पाहायला मिळतील. जसे प्रवासामध्येही चढ उतार असतात तसे बाजारामध्येही चढ उतार असतात. परंतु शेवटी हा बाजार मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे की सेन्सेक्स हा शेवटी वरच गेलेला आहे. तर शेवटी हा बाजार वरच जाणार आहे. फक्त आपल्याला बाजारामध्ये फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत गुंतवणूक करून टिकावं लागेल आणि आपली जी गुंतवणूक आहे दर महिन्याला असेल, आठवड्याला असेल, वीस दिवसाला असेल, तीस दिवसाला जे असेल ते, तर ती गुंतवणूक आपण जे करत आहोत ते द थोडी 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 आपली ती गुंतवणूक ही वाढती असली पाहिजे. म्हणजे हजार रुपयाची गुंतवणूक आपण दर महिन्याला करत असू तर पुढच्या वर्षी ती बाराशेची झाली पाहिजे, त्याच्या पुढच्या वर्षी आपण ती चौदाशे, दीड हजार अशी वाढत वाढत गेली पाहिजे. तशी वाढती गुंतवणूक आपण जर मार्केटमध्ये करत राहिलो तर आपण बाजारातून मोठा पैसा मिळवू शकतो. आणि जर आपण ती गुंतवणूक वाढवण्यासाठी सक्षम नसू, तेवढे आपली गुंतवणूक आपण करण्यास असमर्थ असू, म्हणजेच काय की आपला पगार जो असेल तो तितका गुंतवणूक करण्याच्या लायकीचा नाही की आपण सतत ती गुंतवणूक वाढवू शकत नाही, पगार तर आपण वाढवू शकत नसाल तर आपण एक गोष्ट करू शकतो ज्याच्यामुळे की आपल्याला बाजारात गुंतवणूक करू करू शकता येते. ती म्हणजे जर आपण पगार वाढवू शकत नसेल, आपण उत्पन्न वाढवू शकत नसाल तर आपण खर्च निश्चित कमी करू शकतो. अशा गोष्टीवर क जो खर्च आपण करत असतो की ज्या आपण टाळू शकतो, ज्या गोष्टी आपण टाळू शकतो अशा टाळलेल्या गोष्टी जर त्याच्यावर होणारा खर्च आपण जर वाचवला आणि तो जर मार्केटमध्ये लावला तर चांगला पैसा बाजार आपल्याला बनवून देऊ शकतो. फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत आपल्याला गुंतवणूक करावं लागेल आणि बाजाराला वेळ द्यावा लागेल. कारण नोकरी करून फक्त आपलं पोट भरेल, मुलांचं शिक्षण कदाचित होऊ शकेल, घर बांधायचं किंवा गाडी घ्यायची म्हणल्यानंतर आपल्याला कर्ज काढावं लागेल. म्हणून नोकरी व किंवा इतर कोणती मेहनत करून जर आपण पैसा मिळवत असू तर त्या पैशातून फक्त आपण जगू शकतो. आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल म्हणजे दहा पंधरा वर्षानंतर आपल्याला काहीही काम न करता जर आपलं कुटुंब आपल्याला चालवायचं असेल, कोणतंही काम न करता आपण कुटुंबाला लागणारा खर्च भागू शकून आणि अजूनही आपल्याकडे पैसे शिल्लक राहतील अशी जर आपल्याला व्यवस्था करायची असेल तर बाजार हा त्याच्यासाठी उत्तम मार्ग आहे. आतापर्यंत आपण पैशासाठी काम केलं, आता पैशाला कामाला लावायची वेळ आलेली आहे. पैशाला कामाला लावा. जे पैसा जर माझ्यासाठी काम करायला लागला तर चांगला पैसा आपल्याला तो मिळवून देईल आणि बाजार बाजार हा त्यासाठी एक चांगला मार्ग आहे. आपण झोपलेले असलो तरीही पैशानं माझ्यासाठी काम केलं पाहिजे ही कल्पनाच एक सुंदर कल्पना आहे ज्याच्यातून माझं जीवन एक उज्ज्वल बनू शकतंय.
आपलं स्वप्न हे एका दिवसात बाजारातून पूर्ण होणार नाही, पण लक्षात ठेवा एक दिवस हे जरूर पूर्ण होईल. फक्त त्याच्यासाठी आपल्याला बाजारात टिकावं लागेल आणि चांगल्या फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत गुंतवणूक करावं लागेल. दहा पंधरा वीस कंपन्या घ्याव्या लागतील, पोर्टफोलिओ चांगला बनवावा लागेल आणि फक्त बसून राहायचं. खाली आल्या तर थोडी थोडे पैसे त्याच्यामध्ये टाकत राहायचं. निश्चित आपण आपलं ध्येय प्राप्त करू शकतो. चला तर आजचा व्हिडिओ बघूया आपण. आज आपण करणार आहोत दोन कंपन्यांची चर्चा. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे रोसारी बायोटेक. इथं तुम्ही नाव बघू शकता. ह्या कंपनीचं जर आपण पाहिलं सी ए जी आर जो रेव्हेन्यू आहे तो कसा वाढलेला आहे इथं तुम्ही बघू शकता. दोन हजार बावीसला किती होता, चौदाशे त्र्याऐंशी, त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला सोळाशे छप्पन आणि नंतर झालेला आहे दोन हजार चोवीसला अठराशे एकतीस. म्हणजे कंपनीचे रेव्हेन्यू हे आपल्याला वाढते असलेले पाहायला मिळतात. त्याच्याबरोबर एबिटा जो आहे तोही वाढत आहे. Profit after tax P A T ज्याला म्हणतो आपण तेही आपल्याला वाढतं पाहायला मिळते अठ्ठ्याण्णव, एकशे सात, एकशे एकतीस. त्याच्यानंतर सी ए जी आर जो आहे कंपनीचा तो दोनशे पासष्ट, तीनशे ऐंशी आणि चारशे अठ्ठेचाळीस आहे एक्सपोर्टचा. इथं तुम्ही ते बघू शकता. त्याच्यानंतर आर ओ सी व आर ओ ई कंपनीचं जे आहे चोवीस, एकवीस आणि एकवीस, त्याच्यानंतर सोळा, बारा आणि तेरा असे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे चांगले आहेत. आणि कर्ज जे कंपनीचं आहे ते कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. इथं झिरो आठ होतं ते झिरो चार झालेलं आहे. म्हणजे कंपनीला कर्ज कमी झालं आहे आणि बाकी सगळ्या रेव्हेन्यू असेल त्याचं प्रॉफिट आफ्टर टॅक्स म्हणजे प्रॉफिट असेल कंपनीचं वाढलेलं आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं आपण तर इथं आपला क्वार्टरली आहे, त्याच्यामध्ये रेव्हेन्यूमध्ये एकोण एकोणीस पॉईंट पंचवीस टक्क्याची वाढ बघू शकतो आणि नेट इन्कममध्ये सुद्धा एकोणीस पॉईंट चौवेचाळीस टक्क्याची वाढ बघू बघू शकतो. इथं जर पाहिलं तर ह्या क्वार्टरला म्हणजे जून चोवीसच्या क्वार्टरला E P S beaten by one point six one म्हणजे बाजाराची जी अपेक्षा होती त्या अपेक्षेला ह्यानं पूर्ण करून एक पॉईंट एकसष्ट टक्के वर गेलेली आहे. इथं तुम्ही जर पाहिलं तर इथं तिचे रेव्हेन्यू हे कंटिन्यू वाढत असलेली, इथं तर जरा गती कमी होती पण आता इथून जरा चांगली गती वाढलेली आहे ह्या मागच्या तीन वर्षामध्ये तुम्ही बघू शकता बावीस, तेवीस आणि चोवीस. तर चांगली गती आहे रेव्हेन्यूमध्ये आणि प्रॉफिटही वाढता असलेलं आपल्याला पाहायला मिळते. इथंही बघू शकता, इथं तुम्ही पाहिलं तर रेव्हेन्यू दहा पॉईंट पंचावन्न टक्के आणि नेट इन्कममध्ये एकवीस पॉईंट पंच्याऐंशी टक्क्याची वाढ, ही वार्षिक वाढ आपण इथं बघू शकतो. हे वार्षिक वाढ आहे. इथं जर पाहिलं तर वरून आपल्याला जवळपास चाळीस पॉईंट सोळा टक्क्याचं डिस्काउंट पाहायला मिळते. इथं बघू शकता तुम्ही चाळीस पॉईंट सोळा टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे आपल्याला चांगलं डिस्काउंट ही कंपनी देत असलेली पाहायला मिळते. आणि इतकं मोठं डिस्काउंट असूनही कंपनी आता अशा एका लेवलमध्ये आहे की तिथून कंपनी ही वर जाण्याची शक्यता ही जास्त दिसायला लागते. तुम्ही इथं बघू शकता की कंपनी हा एक you pattern बनवत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि तिचा बॉटम पूर्ण झालेला आपल्याला इथं लक्षात येतो. ज्या स्पीडनं इथं कंपनी पडत होती ती स्पीड इथं थांबली आणि आता हिचे सपोर्ट वरवर शिफ्ट होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर चाळीस टक्क्याचं चांगलं डिस्काउंट ही कंपनीवरून देते. आणि ह्या कंपनीचं जर आपण इथं पाहिलं तर फंडामेंटल बघू आपण, नऊशे अकरावर कंपनी ट्रेड करत आहे. पॉईंट चौदा टक्के ही शुक्रवारी वाढलेली बघू शकतो. केमिकल क्षेत्रातली एक चांगली कंपनी ही आपण बघू शकतो. ही की तीन प्रकारचे केमिकल ही बनवते. इथं तुम्ही बघू शकता होम, पर्सनल केअर ह्याच्यामध्ये, टेक्स्टाईलमध्ये आणि ॲनिमल हेल्थमध्ये ही कंपनी आपले केमिकल बनवते. मार्केट कॅप पाच हजार करोडचा आहे, म्हणजे कंपनीला अजून वाढण्यासाठी भरपूर वाव आहे. पी छत्तीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सदोतीसचा आहे. आर ओ सी अठरा पॉईंट एक, आर ओ ई तेरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे आणि प्रॉफिट ग्रोथ सव्वीस पॉईंट पाचची आणि प्रमोटर होल्डिंग ही अडुसष्ट पॉईंट तीनची असलेली आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस एकदम छान वाढलेले आहेत. अशा कंपन्या आपल्याला पैसा म्हणून देऊ शकतात. चांगले ई पी एस वाढत आहेत म्हणजे कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं पाहायला मिळते. त्रेचाळीस पॉईंट चारचं मिडियन पी आहे. इथं बघू शकता मिडियन पी जो आहे, डॉट डॉट रेषा ही मिडियन पी आहे आणि त्याच्याही खाली कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. आणि आता मिडियन पी जो आहे तो बॉटम त्यानं पूर्ण केला आहे आणि इथून तो वर निघालेला आहे असं दिसत आहे. तर सध्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. इथं जर सेल्स बघितले तर आपण मागेही पाहिलेत, सेल्स हे कंटिन्यू वाढणारे आहेत. पाचशे सोळा करोडचे सेल्स एकोणीसशे दहापर्यंत आलेत आणि सेहेचाळीस करोडचं प्रॉफिट हे एकशे छत्तीस करोडपर्यंत आलेलं आहे. इथं पाहिलं तर sales growth, profit growth growth ही एकदम चांगली डबल डिजिट पाहायला मिळते. पण इथं अजून कंपनीनं कोणतेही सी ए जी आर बनवून दिलेले नाहीत. तीन वर्षामध्ये मायनस बारा टक्के म्हणजे तीन वर्षापूर्वी ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा मायनस बारा टक्क्याचा सी ए जी आर बनवला आहे, म्हणजे त्याचे पैसे अजूनही मायनस आहेत. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे, कारण वरून डिस्काउंट आहे, खाली कंपनी मिळत आहे आणि अशा वेळेस गुंतवणूक केली तर आपला पैसा लवकर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रिझर्व्ह जर बघितलं तर एक हजार सदोतीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे एकोणीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघा, चार्ट बघितल्यानंतर असं वाटतंय की कंपनी आता खाली येत नाही, कारण हा जो ब्रेकआउट होता तो सुद्धा तिनं दिलेला आहे. इथला जो ब्रेकआउट आहे तो सुद्धा कंपनीनं दिला आहे, तिथून वर गेलेली कंपनी आपल्याला पाहायला मिळते. आता कंपनी खाली येईल असं वाटत नाही, कारण सपोर्टसुद्धा वर वर शिफ्ट होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक जवळपास सोळाशेपर्यंत गेलेली इथं कंपनी होती. तुम्ही इथं बघू शकता सोळाशेपर्यंत, आता नऊशे तेरावर कंपनी मिळत आहे. म्हणजे हिनं ब्रेकआउट देऊन जेव्हा ती सतराशे अठराशेपर्यंत जाईल त्याच वेळेस आपले पैसे हे डबल होतील. अठराशेला गेली कंपनी तर नऊशेला जर खरेदी केली असेल तर आपले पैसे त्याच वेळेस डबल होतील. तर अशा वेळेस गुंतवणूक केली तर फायदा होऊ शकतो. खाली जेव्हा आपण एकदा व्हिडिओ बनवला होता इथं, तर त्यावेळेसही गुंतवणूक केली असती तर अजूनही पैसा बनला असता. पण हळूहळू कंपन्या ह्या वरच जाणार आहेत. हा you pattern company पूर्ण बनवणार आहे आणि त्याच्या आधी गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. कंपनी चांगली आहे, ह्याबद्दल तुम्ही अभ्यास करू शकता. पुढची कंपनी आहे लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर. ही कंपनीसुद्धा चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. तिचं कसं काम चालतंय तर इथं तुम्ही चित्रामध्ये ते बघू शकता. मोठे मोठे गॅसच्या पाईपलाईन ही कंपनी टाकत असते आणि त्याच्यावर ही कंपनी काम करते. ह्या कंपनीचं पूर्ण भारतामध्ये जवळपास भारत कव्हर झाला आहे, थोडासाच राहिला आहे. निळा जो आपल्याला दिसत आहे त्याच्यामध्ये ह्या कंपनीचं काम चालू आहे. त्याचबरोबर सौदी अरेबिया, नेपाळ आणि अबुधाबीमध्ये सुद्धा ही कंपनी काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे बाहेर भारताबाहेरही ही कंपनी काम करत आहे. इथं भारतातले जे राज्य आहेत त्याच्यामध्ये कुठं कुठं काम करते त्याचे नावं तुम्ही इथं बघू शकता. तर कंपनीचं काम हे पूर्ण भारतात चालू आहे, अजून बरंच काम तिला करणं बाकी आहे. म्हणून भविष्यामध्ये ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. इथं तिचे ग्राहक तुम्ही बघू शकता, वेगवेगळे ग्राहक आहेत. गेल आहे, त्याच्यानंतर इंडियन ऑइल आहे, एच पी आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम आहे, ओ एन जी सी आहे, भारत पेट्रोलियम आहे. म्हणजे चांगले ग्राहक या कंपनीचे असलेले तुम्ही बघू शकता. आणि असे ग्राहक असतील तर कंपनीला भविष्यातही चांगला पैसा, चांगले ऑर्डर मिळू शकतात, चांगला पैसा मिळू शकतोय. आणि ऑर्डर जर बघितलं तर सध्या ह्या कंपनीकडे किती ऑर्डर आहेत इथं बघू शकता तुम्ही. पंधराशे पाच करोडच्या ऑर्डर सध्या या कंपनीकडे आहेत. ही तीस जूनची अपडेट आहे. म्हणजे कंपनीकडे चांगलं काम सध्याही उपलब्ध आहे. इथं जर बघितलं तर कंपनीचे जे रेव्हेन्यू आहेत ते वार्षिकमध्ये जर पाहिलं तर सतत वाढणारे आहेत. अशा सतत वाढणाऱ्या रेव्हेन्यूमध्ये किंवा प्रॉफिटमध्ये कंपन्या जर असतील तर आपल्याला पैसा त्याच्याचमध्ये बनतो. प्रॉफिटही बघू शकता, सतत वाढणारं प्रॉफिट आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. मागच्या व वार्षिक जर पाहिलं तर पंधरा पॉईंट चोपन्न टक्क्याचा वाढ आपल्याला रेव्हेन्यूमध्ये पाहायला मिळते आणि प्रॉफिटमध्ये नऊ पॉईंट एकोणनव्वद टक्क्याची वाढ पाहायला मिळते. तरीही तुम्ही इथं बघू शकता नेट प्रॉफिट मार्जिन हे चार पॉईंट नव्वद टक्के कमी झाले, तरीही प्रॉफिट इथं कमी न होता जवळपास दहा टक्के प्रॉफिट वाढलेला आपण बघू शकतो. इथं बघू शकता लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर तीनशे ऐंशीवर ट्रेड करत आहे. छोटी कंपनी जरी असली म्हणजे पैशानं जरी ही कमी वाटत असली तर चांगला पैसाही बनवून देऊ शकते. ज्यांना अशा कमी पैशावाल्या कंपन्या पाहिजे असतील तर ते हे ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. ही कंपनी इथं बघू शकता गॅस पाईपलाईनवर ही कंपनी काम करते आणि फक्त चौदाशे करोड मार्केट कॅप आहे. म्हणजे अजूनही ही कंपनी वाढली तर आपला पैसा कितीतरी पट होऊ शकतो. जेव्हा ही कंपनी चौदा हजार करोडची होईल त्याच वेळेस आपला पैसा दहा पट होईल. तर अशा कंपनीत पैसा लावला तर कंपनी तेवढीच फास्ट वाढते, कारण कंपनी छोटी आहे. पी जर पाहिला तर बावीस पॉईंट तीनचा आहे, आर ओ सी बत्तीस पॉईंट सहा, आर ओ ई तेवीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू पाचची आहे, आठ पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग सत्तरची म्हणजे चांगली पाहायला मिळते. छोटी कंपनी असूनही सत्तरची प्रमोटर होल्डिंग असलेली आपण बघू शकता. आणि बघा, ई पी एसही कंपनीचे चांगले वाढले. ज्या कंपनीचे ई पी एस वाढत आहेत आणि कंपनी खाली मिळते, डिस्काउंटवर मिळते, अशा कंपन्या पैसा बनवून देतात. कितीतरी उदाहरणं मी तुम्हाला दाखवलेली आहेत. तर त्याच कंपन्या पैसा बनवतात. ज्या कंपनीची ई पी एस नाही किंवा ज्या कंपनीला प्रॉफिट नाही त्या कंपनीमध्ये जर पैसा गुंतवला तर आपल्याला तर पैसा मिळ तीच कंपनी उत्पन्न नाही, तिलाच पैसा मिळणार, आपल्याला कुठून मिळणार आहे? तर अशा कंपनीत पैसा गुंतवला नाही पाहिजे ज्याचे प्रॉफिट चांगले आहेत, म्हणजे ई पी एस चांगले वाढत आहेत पण कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे, अशा कंपनीत आपण पैसा गुंतवला पाहिजे. मिडियम पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, पण गुंतवणुकीची चांगली संधी अजूनही आहे. आणि त्याचबरोबर छोटी कंपनी असून जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपण बघू आता. सेल्स मार्च दोन हजार तेरापासूनचे एकोणचाळीस करोडचे सेल चारशे अठ्ठेचाळीस करोडपर्यंत आलेले आहेत, म्हणजे दहा पटपेक्षा सेल्स हे जास्त झालेले आहेत. नेट प्रॉफिट दोन करोडचं सदुसष्ट करोडपर्यंत आलेलं आहे, म्हणजे जवळपास प्रॉफिटही चौतीस पट वाढलेला आहे. म्हणजे प्रॉफिट जर आणि सेल्स ह्या पद्धतीनं वाढत असतील तर आपला पैसाही त्याच पद्धतीनं वाढेल. म्हणून इथं बघा, sales growth, profit growth double digit आणि चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर तीसच्या वरच असलेली आपल्याला पाहायला मिळते, दहा वर्षाची, पाच वर्षाची आणि तीन वर्षाची. त्यामुळं इथं आपल्याला ही कंपनी चांगला पैसा बनवून देईल, विना टेन्शन आपला पैसा बनू शकतो ह्या कंपनीमध्ये जर आपण गुंतवणूक केली तर. रिझर्व बघू शकता, दोनशे नव्वद करोडचं रिझर्व आहे आणि कंपनी मागच्या चार वर्षापासून कंपनीचं कर्ज हे कंपनीनं झिरो केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ही एक छोटी कंपनी असूनही चांगली गोष्ट आपण ह्या कंपनीमध्ये पाहू शकतो, कारण कर्जाचा बोजा ह्या कंपनीवर नाही. डिस्काउंट बघू शकता, वीस पॉईंट नव्याण्णव जवळपास एकवीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे गुंतवणुकीला आपण सुरुवात करू शकतो. अजून खाली आली तरी गुंतवणूक करू शकतो, घाबरायची गरज नाही. अशा कंपन्या आपण घेतल्या घेतल्या उद्याच चालायला पाहिजे असं नाही, त्या मायनस होऊ शकतात. तर मायनस झाल्या तर अजून आपण ते खाली गुंतवणूक केली पाहिजे. चार्ट बघितला तर सध्या कंपनी सपोर्टवर आहे, तीनशे ऐंशीचा सपोर्ट आहे आणि तीनशे ऐंशीवर कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. हा रेजिस्टन्स होता तो सपोर्टचं काम करत आहे. हा जो दुसरा रेजिस्टन्स आहे तो तीनशे पंचेचाळीसच्या आसपास आहे. ह्या दोन्ही सपोर्टवर तुम्ही ध्यान ठेवू शकता. कंपनी चांगली आहे, गुंतवणुकीसाठी वरून डिस्काउंट आपल्याला वीस टक्क्याचं मिळत आहे. प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ कंपनीची चांगली आहे आणि ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण भारतभर अजूनही गॅसच्या पाईपलाईन पुर बनवण्याचं, टाकण्याचं काम हे अजूनही भरपूर शहरामध्ये बाकी आहे, म्हणजे तिला अजूनही काम मिळणार आहे. आणि हिला जर काम मिळालं तर प्रॉफिट वाढतील, प्रॉफिट वाढली तर आपलाही पैसा वाढणारच आहे. तर अशा कंपनीत गुंतवणूक केली पाहिजे, तरच आपला पैसा बनू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला. ह्या दोन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी करा. बाजार पडला तरी घाबरू नका, टिकून राहा, पैसा निश्चित बनेल. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.